नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर इथं आपण बागासाठी खत आणलंय, तर चार गोण्या आणल्या आहे खताच्या. आधी पण आपण जे गावठी खत टाकलेले त्याच्यावरती आपल्याला ह्या गोण्या ज्या आहेत ते खत टाकायचं आहे. तर मोठमोठं जे आहे ते असं एवढं खत टाकायचं आहे आपल्याला. तर पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच कसं टाकतोय ते. तर इथे मी गोणी सोडून घेत होते, तर गोणी इतकी घट्ट होती की सुटता सुटत नव्हती, तरी पण मी ती सोडली आणि ओतली. तर पटपट अशी त्यांना जे आहे ते मिक्स करायला लावली, तर त्यांनी मिक्स करून घेतल्या. तर आपल्या बागासाठी आपण चौदा गल्ले आहे, त्यासाठी आपण चार गोण्या आणलेल्या आहेत. आणि ते मिक्स करून घेतल्यानंतर लगेच टाकायला घेणार आहे. तर पावसाचं वातावरण झालं होतं, मागे वातावरण दिसतच असेल की पावसाचं झाले, गार हवा सुटली होती. तर गोण्या आणल्या पण आणि सोडल्या पण आणि ओतल्या पण, त्यामुळे मी बसले होते आणि त्यांना एकत्र करायला लावली होती. तर अशी मुठमुठ जी आहे ती खाट आम्ही दोन्ही गंजावरती टाकून घेतली, ह्या बाजूने आणि त्या बाजूने पण. आणि आज आमचा दिवस ह्या पूर्ण कामामध्येच गेला, पाच वाजेपर्यंत हेच काम गेलं. त्याच्यानंतर लगेच आम्ही असं पावडीने जे आहे ते ओढून घेतले, कारण की पाऊस आल्यानंतर ते वाहून नाही जाणार, त्यासाठी माती त्याच्यावरती टाकून घेतली.